नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या VD's academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला कमेंटद्वारे सांगितले होते की सोलापूर तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड cut-off सांगा, म्हणूनच आपण आज घेऊन आलेलो आहोत सोलापूर तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड cut-off. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे TCS IBPS पॅटर्ननुसार नोट्स उपलब्ध आहेत. यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो 8 विषयाच्या स्टडी नोट्स मिळणार आहेत. टेलिग्राम ग्रुपवरील सर्व TCS प्रश्नपत्रिका फ्री आणि टोटल 1078 पेजेसच्या नोट्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे असतील तर त्याची किंमत आहे 500 रुपये आणि घरपोच होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर 1000 रुपये. येथे संपर्क क्रमांक आहे 7822815937. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही मॅसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर विद्यार्थी मित्रांनो, टायटल बघा, talathi bharati 2023 expected cut off of Solapur district. आता आपण बघूयात अंदाजित कट ऑफ काढण्यासाठी काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर सर्वात प्रथम एकूण जागा किती आहे सोलापूर जिल्ह्यात, तर 197 तलाठ्याच्या जागा आहेत आणि आलेले अर्ज आहेत 58,977. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, एका जागेसाठी 299 जण लढत आहेत. अशा प्रकारे ही स्पर्धा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूयात तलाठ्याच्या सोलापूर जिल्ह्यातील कॅटेगरी वाईज जागा. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनच्या 73 जागा आहेत. त्यानंतर OBCसाठी 43 जागा, EWSसाठी 19 जागा, SCच्या 28 जागा, STच्या 13 जागा, NTBसाठी 5 जागा, NTCसाठी 5 जागा, NTDसाठी 7 जागा, VJAच्या 2 जागा आणि SBCसाठी 2 जागा, अशा एकूण 197 जागा आहेत सोलापूरला. आणि हा आकडा जुन्या बिंदू नामावलीनुसार आहे. आता काही जिल्ह्यांच्या जागा वाढल्या आहेत आणि काही जिल्ह्यांच्या जागा कमी झाल्या आहेत. मित्रांनो, आता आपण तलाठी भरतीचा सोलापूर जिल्ह्यासाठी एक्सपेक्टेड cut-off बघूयात. तर ओपन कॅटेगरीसाठी कट ऑफ असेल 168 ते 174 याच्यामध्ये असेल. त्यानंतर OBCसाठी 160 ते 168च्या मध्ये कट ऑफ असेल. त्यानंतर EWSला 158 ते 164च्या दरम्यान कट ऑफ लागेल. त्यानंतर SC STचा लागेल 156 ते 162च्या दरम्यान.
त्यानंतर NTBCDसाठी लागेल 152 ते 160च्या दरम्यान. त्यानंतर व्हीजेसाठी कट ऑफ असेल 160 ते 166. अशा प्रकारे ही कट ऑफ असतील. मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सोलापूर talathi bharati 2023चा एक्सपेक्टेड कट ऑफ बघितला आहे. अजून तुम्हाला कोणत्या जिल्ह्यासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिजे यासाठी तुम्ही कमेंटद्वारे मला कळवू शकता. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.